नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळचे अकरा वाजलेले आहेत. महत्त्वाच्या घडामोडी आपण बुलेटिनमध्ये बघणार आहोत. सावरकरांना भारतरत्नची शिवसेनेची मागणी आहे, Nana Patole असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सावरकरांना भारतरत्नची काँग्रेसची मागणी नाही असं नाना पटोलेंनी स्पष्ट केलं आणि हे स्पष्ट करत असतानाच Nana Patole हेही म्हणाले की काँग्रेसनं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्नची मागणी केली आहे. आम्ही कधी यंत्रणांचा दुरुपयोग केलेला नाही हेही त्यांनी म्हटलं आहे.
मी काल पण माध्यमाशी बोलत असताना सांगितलं की ते शिवसेनेची भूमिका आहे. आमची भूमिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न मिळावा ही भूमिका आणि शाहू महाराजांना भारतरत्न मिळावा ही काँग्रेसची भूमिका आहे. आता शिवसेनेची भूमिका त्यांची असू शकतो, आमची भूमिका ही आहे. आणि भारतरत्न देण्याचा अधिकार हा जो आहे हा केंद्र सरकारचा आहे, हा राज्याचा नाही. की मी असं कुठलंही वक्तव्य केलेलं नाही. जी बातमी आपण माथाड्यामध्ये छापलेली आहे त्या बातमीचा खुलासा आपण करावा, नाहीतर सोमवारी जी काही मला जनतेने अधिकार दिले, सोमवारी मी माझा विधानसभेमध्ये आयुधाचा वापर करेल.
विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते